जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या वतीने जी काही टेट परीक्षा सध्या बघा घेण्यात आली होती, तर त्या टेट परीक्षेचा जो काही निकाल आहे तर त्या निकालाची आतुरतेने वाट बघताना संपूर्ण 2 लाख प्लस उमेदवार आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता जी काही शिक्षक भरती आहे तर ते शिक्षक भरतीसाठी जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट म्हणजे TAIT 3 परीक्षेचा लागणं ह्या ठिकाणी अपेक्षित होता, परंतु मागच्या 2 महिन्यापासून जो काही ह्या ठिकाणी रिझल्ट संदर्भात कोणत्याही प्रकारची हालचाल असेल किंवा जी काही ऑथेंटिक बघा अपडेट असेल डेट किंवा ह्या ठिकाणी तर ते सध्या मिळत नाही. परंतु आत्ताच्या घडीला महत्त्वाच्या ज्या काही लेखी स्वरूपात जे काही उत्तरं आहे तर ते उत्तरं देखील सध्या बघा मिळालेलं आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून TAIT 3 परीक्षेचा जो काही निकाल आहे तर तो निकाल कधीपर्यंत सध्या बघा या ठिकाणी जाहीर होऊ शकतो, तसंच परीक्षा परिषद आयुक्तांच्या वतीने एक लेखी उत्तर सध्या निकालाच्या अनुषंगाने देण्यात आले, ते नेमकं काय आहे ते देखील आपण बघणार आहोत. तसंच माननीय जे काही शिक्षण उपसंचालक महोदय आहे तर त्यांचं देखील निकालाच्या अनुषंगाने एक स्टेटमेंट सध्या आलेलं आहे, निकाल नेमका कधी जाहीर होणार. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी काही आत्ताची लेटेस्ट अपडेट आहे निकालाच्या अनुषंगाने तर ते संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या निकालाची अजूनही सध्या बघा संपूर्ण उमेदवार जे आहे तर ते प्रतीक्षा करत आहे, कारण ह्या ठिकाणी जे काही उमेदवार सध्या 2 लाखापेक्षा जास्त उमेदवार परीक्षेसाठी जे अर्ज ह्या ठिकाणी केला होता आणि त्यांनी परीक्षा दिली आहे, तर प्रत्येकांची जी काही उत्सुकता आहे तर ती उत्सुकता ह्या ठिकाणी बघा लागलेली आहे. जो निकाल आहे तर त्या निकालामध्ये नेमके आपल्याला किती मार्क त्या ठिकाणी पडतात, कारण शिक्षक भरतीमध्ये जो काही तुमचा टेट स्कोअर आहे तर तो खूप महत्त्वाचा या ठिकाणी बघा असणार आहे, कारण ज्याला जास्त मार्क त्या ठिकाणी परीक्षेमध्ये मिळणार आहे तर त्याचे जे काही निवडीचे चान्सेस आहे तर ते तेवढेच त्या ठिकाणी त्याचे वाढणार आहे. म्हणून जी काही परीक्षा झाली आहे तर त्या परीक्षेचा निकाल लागणं देखील ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण उमेदवार जे आहे तर एकच प्रश्न विचारत आहे की जो काही TAIT 3 परीक्षेचा निकाल आहे तर तो निकाल नेमकं कधी लागणार. तर त्या अनुषंगाने बघा एक महत्त्वाचं जे काही या ठिकाणी माहिती आहे तर ती म्हणजे राज्याच्या जिल्हा परिषद आणि इतर माध्यम किंवा व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये शिक्षक भरतीसाठी राज्य सरकार मागील काही वर्षापासून पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक भरती या ठिकाणी बघा राबवण्यात येत आहे. आता 2017ची शिक्षक भरती असेल, 2022ची शिक्षक भरती असेल तर ती संपूर्ण प्रक्रिया जी आहे तर ती पवित्र पोर्टलमार्फत सध्या बघा करण्यात येते. यंदा मागील मे महिन्याची शिक्षक भरतीसाठी जी काही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात आली होती आणि ह्या परीक्षेचा जो काही आता 2 महिने कालावधी सध्या बघा इथंच झालेला आहे. आता 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी इथं झालेला असल्यामुळे जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार देखील चिंतेमध्ये आहे. जे काही निकाल असेल तर तो निकाल नेमका कधी या ठिकाणी जाहीर होणार, तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये ज्या काही बातम्या आहेत तर त्या बातम्या देखील येत आहेत. तर ही आताची जी काही महत्त्वाची बघा बातमी सध्या इथं आज देखील छापून आलेली आहे. तर नेमकं मनामध्ये जो काही प्रश्न आहे सर्वांचा की निकाल नेमकं कधी लागेल, तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी जे काही आयुक्त महोदय आहे तर त्यांच्या वतीने निकालाच्या अनुषंगाने जी काही अपडेट आहे तर ती अपडेट लेखी स्वरूपात या ठिकाणी देण्यात आली आहे. कारण आतापर्यंत कोणत्याही प्रकारची जी काही लेखी प्रतिक्रिया असेल तर ती सध्या वरिष्ठांकडनं जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांच्याकडनं सध्या मिळाली नव्हती. परंतु आताच्या घडीला जी काही टेट निकालाच्या अनुषंगाने जे लेखी उत्तर आहे तर ते देखील सध्या तुम्हाला दाखवतो. आता हे जे पत्र आहे तर हे पत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने इथं लेखी स्वरूपात बघा या ठिकाणी देण्यात आलं आहे. आता ह्या अनुषंगाने जे काही जिल्हा परिषद शाळा वाचवा कृती समिती आहे तर त्यांच्या वतीने सध्या जी काही निकालाच्या अनुषंगाने माहिती आहे तर ती माहिती सध्या इथं मागवण्यात आली होती. आता याच्यामध्ये जो विषय आहे तर तो विषय इथं तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात काय विषय घेण्यात आला होता, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 परीक्षेत सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन करून तात्काळ निकाल जाहीर करण्याबाबत अशा पद्धतीने इथं विषय घेण्यात आला होता. कारण बऱ्याच ह्या ठिकाणी बघा शिफ्टमध्ये जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा झाल्यामुळे नॉर्मलायझेशन होणे देखील बघा तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून कोणत्याही उमेदवारावर जो काही अन्याय असेल तर तो अन्याय होणार नाही. कारण ह्याच्यामध्ये बऱ्याचशा शिफ्टमध्ये जे काही तांत्रिक अडचणी देखील निर्माण झाल्या होत्या, कुठं त्या ठिकाणी कॉम्प्युटर बघा चालत नव्हते, कुठं 10 मिनटं जे काही बंद पडले, तर असे जे वेगवेगळे सध्या बघा त्या ठिकाणी शिफ्टमध्ये उमेदवारांसंदर्भात त्या ठिकाणी परीक्षा देताना घडलेलं आहे. म्हणून नॉर्मलायझेशन करण्याच्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया देखील करावी अशा पद्धतीने इथं सध्या विषय घेण्यात आला होता. तर ह्याच्यामध्ये जे काही लेखी स्वरूपात उत्तर इथे जे काही आयुक्त महोदय आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुण्याच्या वतीने ह्या ठिकाणी जे उत्तर आहे तर ते उत्तर इथं देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर ह्या ठिकाणी बघा, उपरोक्त विषयानुसार संदर्भीय अर्जान्वये आपण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 परीक्षेचं सामान्यीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन करून तात्काळ निकाल जाहीर करण्याबाबत विनंती केली आहे. म्हणजे या ठिकाणी विनंती केली होती, तर त्याच्यावरती जो काही उत्तर आहे तर ते उत्तर इथं बघा काय देण्यात आलं आहे की त्यानुसार आपणास कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025चे आयोजन हे माननीय शासन व माननीय आयुक्त शिक्षण याच्या मान्यतेने व निर्देशान्वये यथानियम करण्यात आले होते. त्यानुसार निकालाबाबतची कार्यवाही अंतिम स्तरावर असून लवकरच निकाल प्रसिद्ध करण्यात येईल अशा पद्धतीने इथं जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट बघा देण्यात आलं आहे. ह्याच्यामध्ये जो काही निकाल आहे तर त्या निकालाची जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही इथं सांगितल्याप्रमाणे बघा, आता इथं सांगितल्याप्रमाणे जो निकालाची जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही अंतिम टप्प्यात सध्या सुरू आहे अशा पद्धतीने इथं उत्तर दिलं होतं. आणि निकाल कधी, तर लवकरच निकाल जो असेल तर तो निकाल सध्या प्रसिद्ध करण्यात येईल असं जे काही लेखी उत्तर आहे तर ते या ठिकाणी अनुराधा ऑक मॅडम जे काही आयुक्त आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने इथं देण्यात आलं होतं. आता तरी देखील जो काही एक मनामध्ये प्रश्न आहे की तो सध्या बघा निकाल नेमका लवकरच इथं म्हटलेलं आहे, परंतु कधी त्या ठिकाणी बघा जाहीर होईल तर हे अजून देखील इथं बघा सांगण्यात आलं नाही. तर त्या अनुषंगाने जो काही निकाल आहे तर तो निकाल कधी जाहीर होईल तर त्या अनुषंगाने एक बघा या ठिकाणी स्टेटमेंट तुम्हाला दाखवतो, जे की राजेश शिंदे साहेब आहे शिक्षण उपसंचालक, तर त्यांच्या वतीने इथं एक स्टेटमेंट सध्या आजच्या वृत्तपत्रामध्ये देखील देण्यात आले. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जी काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने नेमका टेट निकाल कशामुळे त्या ठिकाणी थांबला आहे तर त्याचं इथे एक खुलासा देण्यात आला आहे. त्याच्या अनुषंगाने बघा इथं काय म्हटलं आहे की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी D.Ed B.Ed अंतिम वर्षास असणाऱ्या विद्यार्थ्यांस परीक्षेस बसण्यास परवानगी देण्यात आली होती. त्यामुळे या उमेदवारांचा निकाल पोर्टलवर अपलोड करण्यासाठी वेळ देण्यात आला आहे. त्यामुळे परीक्षेच्या निकालास वेळ लागत आहे. येत्या आठवड्याभरात निकाल जाहीर करण्यात येईल, अशा पद्धतीचं जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट सध्या आत्ताच्या घडीला इथं आलेलं आहे. म्हणजे जो काही निकाल आहे तर त्या निकालाला उशीर म्हणजे जे APL उमेदवार आहेत त्यांचं जे काही मार्कशीट असेल तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी परीक्षेला जे काही बसले होते तर त्यांचं आता मार्कशीट अवेलेबल झाले, तर ते उमेदवारांनी पाठवलं देखील आहे. आता त्याची जी काही जुळवाजुळव असेल तर ती सध्या बघा त्या ठिकाणी अपडेट करण्याच्या अनुषंगाने जी काही परवानगी आहे तर ती परवानगी सध्या बघा तिथं दिलेली होती आणि त्या अनुषंगाने निकाल जो असेल तर तो पोर्टलवर अपलोड करण्यासाठी वेळ देण्यात आला होता आणि त्यामुळे जे काही निकाल आहे तर त्या निकालास या ठिकाणी बघा वेळ लागत आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट होतं. तर निकाल जो आहे तर तो कधी लागेल तर इथं सांगितल्याप्रमाणे येत्या आठवड्याभरात, म्हणजे हा जो काही आठवडा सध्या बघा आजपासून सुरू झाला आहे तर ह्या आठवड्यामध्ये निकाल जो आहे तर तो निकाल कधीही सध्या जाहीर होऊ शकतो. आता याच्यामध्ये शक्यता जी आहे निकालाची तर ते पुढील 2 ते 3 दिवसामध्ये जो काही निकाल आहे तर तो निकाल ह्या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण ह्या ठिकाणी निकालाच्या संदर्भात जे काही 65 प्लस जे दिवस आहे तर ते इथं होऊन गेले आणि अधिकारी वर्गांना देखील वाटते की निकाल जो आहे तर तो लवकरात लवकर लागला गेला पाहिजे. परंतु ह्याच्यामध्ये काही ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी म्हणजे जे काही अधिकारी वर्ग आहे शिक्षण विभागाचे तर त्यांचा देखील जो काही संप आहे तर तो संप त्या ठिकाणी आंदोलन असेल तर ते सध्या सुरू आहे. आता त्याच्यामुळे जे काही निकालावर ह्या ठिकाणी पुढील प्रक्रिया करण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी कुठंतरी परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. तरी देखील जे निकाल असेल तर तो निकाल सध्या बघा लवकरात लवकर कशा पद्धतीने लावता येईल त्याच्या अनुषंगाने जो काही सर्वतोपरी प्रयत्न आहे तर ते सध्या सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही संघटना असेल ज्या काही सध्या बघा वेगवेगळ्या वतीने आपापल्या पद्धतीने जो काही पाठपुरावा असेल तो देखील करत आहेत. तर ह्याच्यामध्ये आता लवकरात लवकर ह्या ठिकाणी निकाल जो असेल तर तो निकाल देखील जाहीर होणार. त्या अनुषंगाने माननीय जे काही शिक्षण मंत्री महोदय आहे भुसे साहेब, तर त्यांना देखील निकालाच्या अनुषंगाने सध्याची अपडेट असेल तर ती कळवण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर जे काही निकाल लावण्याच्या अनुषंगाने अधिकारी वर्गांना जे सूचना असेल तर ते सूचना देखील मंत्री महोदयाच्या वतीने त्या ठिकाणी बघा देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये आता निकाल जो आहे तर त्या निकालामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी जर सध्या आढळली नाही तर निकाल जो आहे तर आपल्याला पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आजपासून निकाल जो आहे तर तो निकाल नक्कीच बघा ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर एवढे आता 65 दिवस झाले, थोडे 2 ते 3 दिवस सध्या संयम ठेवा, तर निकाल जो असेल तर तो निकाल लागणं इथं अपेक्षित आहे. जर का निकाल नाही लागला तर ज्या काही वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांच्या वतीने जे सध्या उपोषण असेल, आंदोलन असेल तर ते सध्या त्या ठिकाणी पुकारण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण जे काही उमेदवार आहेत तर त्यांची उपस्थिती तिथं बघा प्रार्थनीय असणार आहे. त्या अनुषंगाने बघा जो काही पुढील हालचाली असेल तर त्या हालचाली होणार नाही. तर आता हे जे काही 2 दिवस आहे तर ह्या 2 दिवस बघा सोमवार मंगळवार वाट बघूया आपण, जो निकाल असेल तर तो निकाल कदाचित ह्या 2 ते 3 दिवसामध्ये इथं जाहीर होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती सध्या बघा इथं झालेली आहे. फक्त IBPSच्या वतीने एकदा निकाल त्या ठिकाणी त्रुटी दूर होऊन सध्या परीक्षा परिषदेला प्राप्त झाला का विदिन अर्धा तासामध्ये जो काही निकाल असेल तर तो निकाल आपल्याला ह्या ठिकाणी MSc पुणेच्या जे काही ऑफिशियल वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही देखील इथं सांगितल्याप्रमाणे अंतिम स्तरावर सध्या बघा इथं सध्या केलेली आहे. तर निकालाच्या अनुषंगाने जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही इथं झालेली एक प्रकारे दिसत आहे, परंतु निकाल जो असेल तर तो निकाल IBPS कडनं ज्या पद्धतीने प्राप्त होईल लवकरात लवकर त्या ठिकाणी कोणत्याही त्रुटी न राहता तर तो निकाल बघा लवकरात लवकर जी काही MSc पुणेच्या ऑफिशियल वेबसाईटवर देखील लवकरात लवकर आपल्याला पाहायला मे बी मिळू शकतो. तर सध्या तरी ही एक निकालाच्या अनुषंगाने महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. ह्या संदर्भात अजून तुम्हाला संध्याकाळपर्यंत जी काही महत्त्वाची लेटेस्ट अपडेट असेल ती तुम्हाला ह्या ठिकाणी बघा माहिती मिळेल. त्या अनुषंगाने तुम्ही जर चॅनलवर अजून देखील नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत कळवण्यात येणार आहे. तर सध्या ही निकालाच्या अनुषंगाने महत्त्वाची लेखी उत्तर होतं आणि महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.